नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपण दुसऱ्यांना आपल्याकडे आकर्षित करायचं असेल तर काय करावं, सायकोलॉजिकली काय केल्याने लोक आपल्याकडे आकर्षित होईल किंवा आपल्या प्रेमात पडेल याविषयी आपण जाणणार आहोत. त्यासाठी मी 5 टिप्स तुम्हाला सांगणार आहे आणि त्या 5 टिप्स वापरून आपण लोकांना आपल्याकडे आकर्षित करू शकतो. तर सायकोलॉजिकली जर आपण विचार केला तर बरेचदा काय होतं की आपल्याला जर कोणाला आपल्याकडे आकर्षित करायचं असेल किंवा आपल्याला कुणाचं लाडकं बनायचं असेल तर आपलं दिसणं हेच नुसतं महत्त्वाचं नाही. बरेचदा असं होतं की मी ना दिसायला छान नाही, मी ना दिसायला छान नाही आहो वगैरे वगैरे. तर त्यामुळे माझ्याकडे कोण बघतील, मला कोण माझ्यावर प्रेम करेल किंवा कोण माझ्याकडे आकर्षित होईल असं आपल्याला नेहमी वाटतं. पण सायकोलॉजिकली या गोष्टी चुकीच्या आहेत. तुमच्या दिसण्यामुळेच नाही तर तुमच्या वागणुकीमुळे आणि तुमच्या स्वभावामुळे लोक आकर्षित होतात. आपण कित्येक लोक बघितले आहे की जी दिसायला नाही आहे, नाही आहे म्हणजे जी काही सौंदर्याची व्याख्या आहे की वर्ण हा गोरा असावा, नाक डोळे नीटस असावी, असा एक ढोबळमानाने आपल्याकडे सौंदर्याचा एक व्याख्या केलेली आहे. परंतु ती व्याख्या आता मोडीस निघाली आहे. तर psychology असं सांगतं की तुमच्याकडे लोक आकर्षित होतात त्याला फक्त तुम्ही कसे दिसता हे महत्त्वाचं नाही आहे, तर तुमचा स्वभाव कसा आहे, तुमचं वागणं बोलणं कसं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. तर आपण आज ज्या 5 टिप्स बघणार आहोत त्या 5 टिप्स कोणत्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते. आणि हो, त्यातील जी शेवटची टिप्स आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे की बऱ्याच गोष्टी त्यावर डिपेंड असतात. तर टीप नंबर 1, ज्यावेळी आपण कोणाला भेटतो, त्या व्यक्तीशी बोलतो, त्यावेळी त्याच्या नजरेत नजर घालून बघा. आता नजरेत नजर घालून बघा म्हणजे काय, तर त्याच्याकडे रोखून बघा असं नाही, परंतु त्याच्या डोळे डोळे घालून जे काही तुम्हाला बोलायचं असेल ते बोला. त्यामुळं काय होतं, समोरच्या व्यक्तीच्या बॉडीमध्ये ऑक्सिटोसिन नावाचं एक हार्मोन सिक्रेट व्हायला लागतं आणि तुमच्याविषयी त्याला अट्रॅक्शन वाटायला लागतं, आकर्षण वाटायला लागतं. परंतु ही नजरेत अजून नजर घालून बोला म्हटलं आहे म्हणजे अगदी डोळे वाळून खूप वेळ त्याच्याकडे टक लागून बघायचं नाही आहे. तर आपण जो काही संवाद साधतो किंवा जे काही बोलतो किंवा जे काही आपलं मत मांडतो ते त्या समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात डोळे घालून आपल्याला बोलायचं आहे.
त्यावेळेस तो माणूस तुमच्याकडे अट्रॅक्ट होऊ शकतो. सेकंड, आपण बघू शकतो की बरेच लोकांना आपलीच गोष्ट सांगायची असते, परंतु तसं नाही. ज्या वेळेस तुम्ही दुसऱ्यांचं जे काय बोलणं आहे ते शांतपणे ऐकून घेता, त्यावेळेस लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात. फॉर एक्झाम्पल, जर आपण एखाद्या डॉक्टरकडे गेलो किंवा एखाद्या काउन्सिलरकडे, फॉर एक्झाम्पल आता मी काउन्सिलर आहे, माझ्याकडे आले आणि लोक त्यांचा प्रॉब्लेम शेअर करतायत माझ्यासोबत आणि मी त्यांना मध्ये मध्ये डिस्टर्ब करायला लागली किंवा हां तुम्हीच असं केलं असेल, तुमचं चुकलं असेल किंवा ते होतच असतं, या टाईपचे जर क्वेश्चन्स, या टाईपचं लँग्वेज जर माझी असेल तर ते चांगलं लोक माझ्याकडे किंवा अट्रॅक्ट होणार का, माझ्याकडे क्लायंट्स येणार का? नाही. तर लोकांना बोलायचं असतं, त्यांच्या भावना व्यक्त करायच्या असतात. तर जेव्हाही आपल्यासोबत कोणी बोलतं, काही सांगतं, तर ते शांतपणे आपण त्यांचं ऐकून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि ज्या व्यक्ती दुसऱ्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतात त्यांच्याकडे लोक नॅचरली आकर्षित होतात. म्हणजे आपलं एक कुटुंब आहे, आपल्या कुटुंबात आपण कुणासोबत जास्त बोलतो? आपल्या कुटुंबात आपण अशा व्यक्तीसोबत जास्त बोलतो की जी व्यक्ती आपलं म्हणणं, आपल्या भावना समजून घेते. आपण जे काय बोलतो ते त्याला पटत असेल नसेल, पण आपण बोललेलं तो व्यक्ती शांतपणे ऐकून घेतो, त्या व्यक्तीकडे आपण आकर्षित होतो. तसंच तुम्हाला जर दुसऱ्यांना आकर्षित करायचं असेल तर तुम्हाला वाटत असेल की लोकांनी आपल्याकडे आकर्षित व्हावं, तर लोकांचं म्हणणं हे शांतपणे ऐकून घ्या, समजून घ्या. Then third आहे आत्मविश्वास. आत्मविश्वासाशिवाय काहीही पॉसिबल नाही. तुम्ही दुसऱ्यांशी बोलता, चालता, अदरवाईज तुमचं जे काही बिहेवियर आहे त्या बिहेवियरमध्ये एक आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. नाही तुम्हाला कोणीतरी काही सांगत आहे की बापरे असं झालं होतं वगैरे वगैरे, एखादा घाबरलेला व्यक्ती आहे आणि तुम्ही हो का, हाय का, आणि स्वतःच तुमच्यामध्ये काही आत्मविश्वास नसेल तर कोण ऐकणार? ज्यावेळेस एखादी गोष्ट तुम्ही समोरच्या व्यक्तीला सांगता तेव्हा ती तितकीच आत्मविश्वासाने आणि ठामपणे सांगण्याची कला तुमच्यामध्ये असायला पाहिजे. ती एक कलाच आहे. सो जो व्यक्तीमध्ये आत्मविश्वास असतो त्या व्यक्तीकडे लोक आकर्षित होतात. जर एखाद्या घाबरट व्यक्तीकडे लोक आकर्षित होतात का? नाही. कारण आपण त्या व्यक्तीला जर मदत मागायला गेलो आणि त्याचा त्याच्यावरच विश्वास नाही, तर तो तुम्हाला काय मदत करेल किंवा तुम्हाला काय सांगणार? सो स्वतःमध्ये एक आत्मविश्वास ठेवा. जे काही कराल, जे काही बोलाल, त्यामध्ये एक आत्मविश्वास ठेवा, तर लोक आपोआप तुमच्याकडे आकर्षित होतील. त्यानंतर नंबर 4, दुसऱ्यांची काळजी घ्या. हे बघा, दुसऱ्यांची काळजी घ्या म्हणजे तुम्हाला काही त्यांचं सगळं करायचं नाही आहे, पण छोट्या छोट्या गोष्टी असतात की एखाद्या व्यक्तीला शेजारी आहे, त्या शेजाऱ्याला तुम्ही छान भाजी केली, त्याला दिली, किंवा शेजाऱ्याला एखाद्या वेळेस एखाद्या वस्तूचं काम पडलं की अगं माझ्या घरचं मिक्सर बिघडलं आहे, मला थोडं देते का, मला हे वाटण काढायचं आहे, तर तिला मदत करा. छोटे छोटे गिफ्ट्स द्या. हे बघा, गिफ्ट दिल्याने खूप फरक पडतो. तुमचं जे रिलेशन असते, जो बॉन्ड असतो तो खूप चांगल्या. छोटे छोटे गिफ्ट्स द्या. गिफ्ट्स दिल्याने तुमचे जे काही रिलेशन आहे, जो काही बॉन्ड आहे तो घट्ट होतो. मग ते गिफ्ट्स द्यायचे म्हणजे खूप खर्च करायचा आहे का? नाही. आता तीळ संक्रांत सुरू आहे, कुणाच्या घरी जाऊन तिळगुळ द्या, ते सुद्धा एक गिफ्ट आहे. त्यामुळे काय होतं की एक नातं निर्माण होतं. एखाद्याचा बर्थडे आहे, त्याला मोठं गिफ्ट देण्याची गरज नाही, तुम्ही एक छोटंसं फूल घेऊन जा आणि म्हणा की हॅपी बर्थडे, तुला खूप आनंद होईल. सो या छोट्या छोट्या गोष्टी करा, त्यातून तुम्हाला तुमच्याबद्दल लोकांना आदर निर्माण होईल आणि आपुलकी वाटेल आणि लोक तुमचा आदरसुद्धा करायला लागतील. त्यानंतर लास्ट बट not least की स्वतःबद्दल खूप बोलू नका, थोडं रहस्य ठेवा. म्हणजे आपल्याला कसं होतं ना बरेचदा की समोरचा व्यक्ती काही सांगायला लागला तर आपण आपली स्टोरी सुरू करतो की हो माझ्या पण बाबतीत असं झालं होतं, मला पण असं असं झालं, मला पण ना त्या ऑफिसमध्ये खूप त्रास दिला, तो बॉस मुळी तसाच आहे, अगं कॉर्पोरेट सेक्टरमध्ये हे असंच चालतं, किंवा हो का, हो ती आमच्या शेजारची ना तशीच आहे, हो गं माझी पण सासू मला त्रास द्यायची, हो गं बाई माझा नवरा पण मला सती समजून घ्यायचा नाही. या पद्धतीचं आपलं दुसऱ्याने समोर काही सांगितलं तर आपण सांगायला लागतो. तर स्वतःबद्दल जरा कमी बोला, समोरच्यांचं ऐकून घ्या. कारण कसं असतं ना की आपल्याला म्हणा किंवा कुणालाही की एक रहस्य जेव्हा असतो, जेव्हा आपण मूव्ही वगैरे बघतो तर त्यामध्ये जेव्हा रहस्य त्या मूव्हीमध्ये असतं तेव्हा आपल्याला तो मूव्ही बघण्यात इंटरेस्ट वाटतो.
तसंच लाईव्ह लाईफमध्ये सुद्धा आहे की प्रत्येकाला वाटतं की अरे ही काय करत असेल, ही इतकी फ्रेश कशी असते, ही अशी आनंदी का असते, हिच्या घरचं वातावरण कसं असेल, हिला काही टेन्शन नसेल का, किंवा हा रोज खूप छान ड्रेसेस घालून येतो, हा खूप कॉन्फिडंट असतो, कसं काय मॅनेज करतो. ही रहस्य आहे. आपलं आयुष्य हे कुणासमोरही अगदी ओपन करू नका, ते थोडंसं त्याला रहस्य राहू द्या. नाहीतर आपण मोठ्या अभिमानाने म्हणतो मेरी लाईफ क्या खुली किताब है. नाही, नका करू सगळ्यांसमोर खूप तुमची किताब ओपन, थोडं रहस्य राहू द्या. कारण जेव्हा तुमच्याबद्दल एक रहस्य राहील तेव्हाच लोकांच्या मनात तुमच्याविषयी एक आकर्षण राहील, एक अट्रॅक्शन राहील आणि तुमच्यासोबत अटॅच राहण्याची त्यांची धडपडसुद्धा सुरू राहील. तर या 5 टिप्स होत्या जी मी म्हटले की सगळ्यात शेवटची, की थोडं आपलं लाईफ एकदम ओपन बुकसारखं करू नका. बरेचदा आपल्याला वाटतं की काय होतं, काय फरक पडतो, फरक पडतो. जर तुम्हाला माहिती आहे की अरे या न जंगलनंतर या एक टेकडी आहे आणि या टेकडीनंतर ना एक मशानभूमी आहे, तुम्हाला काय तुम्ही जाणार का? नाही. किंवा एक टेकडी आहे, या टेकडीमागे एक सुंदरसा झरा आहे, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही म्हणाल काही नाही मला माहिती आहे झरा आहे आणि तिथे असं असं आहे, पण या टेकडीमागे काय आहे? जसं शास्त्रज्ञ या भूगर्भात काय आहे याचा शोध घेत असतात, कारण ते एक रहस्य आहे म्हणून त्याचा शोध सुरू असतो. सो आपलं लाईफसुद्धा थोडंसं रहस्यमय ठेवा की जेणेकरून लोकांना तुमच्यात इंटरेस्ट वाटेल आणि तो तुमच्याकडे आकर्षित होईल. आज शॉर्टमध्ये मला तुम्हाला एवढ्याच 5 टिप्स सांगायच्या होत्या. मी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नेहमीप्रमाणे सांगते, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबतीये, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.